कृषी क्षेत्रात भारताचा जगामध्ये दुसरा क्रमांक लागतो. कृषी व पर्यावरण शास्त्रामध्ये कृषी घटकांचा अभ्यास करताना प्रमुख पिके व त्यांच्या जाती पुढीलप्रमाणे. प्रमुख सुधारित जाती: ऊस कृष्णा कोएम 88121, नीरा को 86032, महालक्ष्मी को 8014, फुले सावित्री को 94012, को 740, संजीवनी को 7219, संपदा कोएम 7125, गोळासाठी को 429, फुले 265. सरासरी ऊसाचे भारतातील उत्पादन 2010 मध्ये 66 टन प्रति हेक्टरी. कापूस देवराज, बुरी, कंबोडिया, लक्ष्मी, वरलक्ष्मी, अजित, वरुण, दुर्गा, फुले 492, DCH 32, Suryaphool, modern, Bhanu, Surya, SS 56, EC 68414. ज्वारी क्षेत्र व उत्पादनात महाराष्ट्रात प्रथम. वसुधा RSV 423, फुले माऊली, फुले चित्रा, मालदांडी 35-1, फुले यशोदा, PKV क्रांती सिलेक्शन 3, परभणी मोती CSH 15, CSV 18. हुरड्यासाठी फुले उत्तरा, चाऱ्यासाठी रुचिरा, फुले अमृता, मालदांडी पुसाचारी. भात फुले राधा, फुले मावळ, जया, पालघर, दारणा, कर्जत, आविष्कार, फुले समृद्धी, VDN 9929, Ratnagiri 24, Ratnagiri 73, Ratnagiri 711, Ambika, Terna, Parag, basmati, Indrayani, Sahyadri, Prabhavati. सरासरी भाताचे भारतातील उत्पादन 2010 मध्ये 3.3 टन प्रति हेक्टरी. गहू गोदावरी NIDW 295, N59, Trimbak NIW 301, Niphad 34, Kalyan Sena, Sonalika, Vinita, N 8223, Tapovan, NIW 917, Panchavati, NIW 15. सरासरी गव्हाचे भारतातील उत्पादन 2010मध्ये 2.8 टन प्रति हेक्टरी. बाजरी श्रद्धा, सबुरी, शांती, ICTP 8203, ICMV 155. चाऱ्यासाठी जायंट बाजरा, राजको बाजरा, कापूस दुर्गा, फुले 492, DCH 32, Devraj, Buri, Cambodia, Lakshmi, Varalakshmi, Ajit, Varun. सरासरी कापसाचे भारतातील उत्पादन 2010मध्ये 1.6 टन प्रति हेक्टरी. सूर्यफूल मॉडर्न, भानू, सूर्या, SS 56, EC 68414, भुईमुग फुले प्रगती, JL 24, फुले उनप, JL 283, Karad 4-411, Konkan Gaurav, Trombay Konkan, TAG 24, TG 26, soybean Phule Kalyani, DS 228, PK 1019. सरासरी सोयाबीनाचे भारतातील उत्पादन 2010मध्ये 3.7 टन प्रति हेक्टरी. करडई, भीमा, गिरणा, शारदा, फुले, कुसुमा, नारी, तीळ, तापी, पद्मा, तूर, तूर, विपुला, टी विशाखा, कोकण तूर, ICPL 87, BDN 708, मूग, वैभव, कोपरगाव 1, BPMR 145, उडीद, TPU 4, TAU 1, मका, Prabhat, African tall, Panchganga, high starch, Kiran, Trishulta, Deccan double hybrid, Ganga 11, bio 9637, Shakti 1, Navjot Manjari, Karveer, चाऱ्यासाठी गंगा सफेद 2, Vijay, African tall, Manjari composite, चवळी, फुले पंढरी, PCP 9708, Shweta, हरभरा, दिग्विजय, विजय, विशाल, चाफा, अन्नगिरी, काका 2, विराट, विहार, कांदा, फुले समर्थ, बसवंत 780, लसूण, फुले बसवंत, टोमॅटो, धनश्री, भाग्यश्री, फुले राजा. सरासरी टोमॅटोचे भारतातील उत्पादन 2010मध्ये 524.9 टन प्रति हेक्टरी. भेंडी परभणी क्रांती, फुले उत्कर्षा, अर्का अनामिका, अर्का अभय. काकडी हिमांगी, फुले शुभांगी, पूना खिरा. हळद कृष्णा, टेकूरपेटा, अलेप्पी, कडप्पा, कराडी, प्रभा, सुदर्शना, राजापुरी. मोहरी सीता, वरुण, आले रिओ डी जानेरी, माहीम, जमैका, जपानी कालिकत. चारा पिके व त्यांच्या जाती. मका आफ्रिकन टॉल, गंगा सफेद 2, विजय, मांजरी कंपोजिट, ज्वारी मालदांडी 35-1, रुचिरा, फुले अमृता, पुसाजारी, चवळी श्वेता, बुंदेल, लोबिया इसी 42-16, संकरित नेपियर गवत, यशवंत, फुले जयवंत, टायलो, फुले क्रांती. बाजरी बाजरा जायंट, राजको बाजरा. लसूण घास सिरसा 9, आनंद 2, बरसीम घोडा घास, वरदान मेस्काबी, ओट फुले हरिता, केंट. फळपिके व त्यांच्या जाती. आंबा केशर, रत्ना, हापूस, वनराज, कोकण, रुची, सिंधू, नीलम, लंगडा, दशहरी, पायरी. सरासरी आंब्याचे भारतातील उत्पादन 2010मध्ये 40.6 टन प्रति हेक्टरी. केळी हरिसाल, लाल वेलची, सफेद वेलची, राजेळी, मुठेळी, श्रीमंती, अर्धापुरी, बसराई, ग्रँड 9. सरासरी केळीचे भारतातील उत्पादन 2010मध्ये 59.3 टन प्रति हेक्टरी. चिकू कालीपत्ती, क्रिकेट बॉल, कोडून 1, छत्री, बोर, उमरान, सोनूर, कडका, चुहार, गोला, इलायची, मेहरून, मुक्ता. नारळ बहुमजली पीक, बाणावली, West Coast Tall, Pratap, TD, Kera Sankara, Lakshadweep, Ordinary Philippines, Ordinary, अननस, Q, queen, giant Q, Mauritius, पपई, वॉशिंग्टन, को 2, को 7, Pusa majesty, Pusa delicious, solo, मोसंबी, रंगपूर लाईम, मार्मालेड ऑरेंज, संत्रा, किन्नू, नागपूर संत्रा, न्यू सेलर, सातगुडी, मुदखेड, सीडलेस. पिके व त्यावरील रोग. ऊस, कानी रोग, लोकरी मावा, बाविस्टीन डिफा एकात्मिक कीड व्यवस्थापन. कापूस, लाल्या, आकस्मिक मर, करपा, अल्टरनेरिया ब्लाइट, बोंडअळी, कवडी, मिरची, बोकड्या, भात, खोडकिडा, लष्करी अळी, करपा. रोग प्रतिबंधक औषधे: कार्बोफ्युरॉन, फुगोरिन, मोनोक्रॉटोफॉस. ज्वारी, खोड, माशी, खोड किडा, मावा, तुडतुडे, मीज माशी, कोळी, खडखड्या, एंडोसल्फॉन, कार्बाफ्युरॉन. बाजरी, केवडा किंवा गोसावी, अरगट, चिकटा, 20% मिठाच्या द्रावणाची बीज प्रक्रिया. अन्य कीडनाशक: गहू, तांबेरा, डायथेन, मॅकोझेब ही बुरशीनाशके. बटाटा, बांगडी रोग, भुईमूग, टिक्का, गंधकाची प्रक्रिया. हरभरा, घाटेअळी, स्टंट, भर, होलिओकिल हे विषाणूजन्य कीटकनाशक. करडई, मावा, मर रोग, डायमिथोएट, रागोर. फळपिके व त्यावरील रोग: डाळिंब, तेल्या, सुरसा, मर, करपा. संत्रा, डिंक्या, देवी, कँकर. द्राक्षे, भुरी, केवडा, ॲथ्रेकनोज. केळी, जळका चिरूट, पूर्णगुच्छ, बंची टॉप, सिगाटोका, करपा. चिकू, फायटोपथरा, फळांची सड. मोसंबी, डायबॅक, आरोह. लिंबू, खैऱ्या. आंबा भिरूड कृषी संशोधन संस्था, पनवेल संशोधन केंद्र, कसबे डिग्रज, जिल्हा सांगली. लिंबूवर्गीय फळ संशोधन केंद्र, श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. द्राक्ष संशोधन केंद्र व कांदा संशोधन केंद्र, पिंपळगाव बसवंत, जिल्हा नाशिक. मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र, पाडेगाव, जिल्हा सातारा.
विभागीय गहू गेरवा संशोधन केंद्र महाबळेश्वर, जिल्हा सातारा. तेलबिया संशोधन केंद्र जळगाव, जिल्हा जळगाव. खार जमीन संशोधन केंद्र पनवेल, जिल्हा रायगड. सागरी जीवशास्त्रीय संशोधन केंद्र रत्नागिरी, जिल्हा रत्नागिरी. प्रादेशिक नारळ संशोधन केंद्र भाटे, जिल्हा रत्नागिरी. सुपारी संशोधन केंद्र श्रीवर्धन, जिल्हा रायगड. पशुपालन व दुग्ध व्यवसाय शेतकऱ्यांसाठी उपयुक्त प्रमुख पशु व त्यांच्या जाती: म्हैस, मुरा, दिल्ली, मेहसाना, जाफराबादी, सुरती, पंढरपुरी. गाय देशी जाती: साहिवाल, पंजाब, लाल सिंधी, सिंध प्रांत, गीर, जुनागड, देवनी, लातूर, उस्मानाबाद, काँक्रेज, कच्छ, हरियाणा, कर्नाल, हिस्सार. परदेशी जाती: Holstein Friesian, London, Jersey, New Jersey बेटे, ब्राऊन स्विस, स्वित्झर्लंड, रेड डेन. संकरित जात: फुले त्रिवेणी, होलेस्टीन फ्रिजन, जर्सी, गीर यांच्या संकरातून निर्मिती. शेळी, गरिबाची गाय, संगमनेरी, उस्मानाबादी, कोकण कन्याळ, बिटल, बारबेरी, जमनापारी, कच्छी, सुरती, मेंढी, दख्खनी, संगमनेरी, माड्याळ. मेहसाना ही म्हैस सुरती व मुरा यांच्या संकरातून निर्माण केलेली आहे. होलदेव ही गाय होलिस्टीन फ्रिजन व देवणी यांच्या संकरातून निर्माण केलेली आहे. महाराष्ट्र पाटबंधारे व जलसिंचन विकास. राज्यातील पाटबंधारे विषयक प्रमुख आयोग समिती: स. गो. बर्वे आयोग 1962, दांडेकर देशमुख देऊस्कर समिती 1979, डॉक्टर सुब्रमण्यम आयोग 1984, डॉक्टर CH Hanumantrao समिती, डॉक्टर माधवराव चितळे यांच्या अध्यक्षतेखालील दुसरा जल आयोग. प्रमुख सिंचन पद्धती: फवारा सिंचन, पाण्याची बचत 30 ते 35%, पीक उत्पादनात वाढ 10 ते 15%. ठिबक सिंचन, पाण्याची बचत 60 ते 65%, नत्राची बचत सुमारे 60%. पर्यावरणविषयक थोडेसे. हरितगृहवायू, carbon dioxide, nitrous oxide, methane, chlorofluorocarbon या वायूंना हरितगृहवायू म्हणून ओळखले जाते.
म्हणजेच ग्रीन हाऊस गॅसेस. हे वायू सूर्यापासून पृथ्वीवर मिळालेली उष्णता रोखून धरतात. हरितगृह परिणामामुळे जागतिक तापमान वाढीचा म्हणजे ग्लोबल वॉर्मिंगचा धोका उद्भवतो आहे. कार्बन डायऑक्साईड हा प्रमुख हरितगृह वायू यास सर्वाधिक कारणीभूत आहे. हरितगृह परिणामी मानवी जीवनास हितकारक आहे, कारण या वायूंनी पृथ्वीवरील उष्णता रोखून धरली नसती पृथ्वीचे तापमान खूपच कमी होऊन जीवसृष्टीच्या अस्तित्वासच धोका उत्पन्न झाला असता. ओझोन थर व ओझोन छिद्र. ओझोन वायू सूर्यप्रकाशातील अतिनील किरणांमधील अल्ट्राव्हायोलेट हा घातक घटक शोषून घेतो. ओझोन छिद्र अतिनील किरणांचे सातत्याने शोषण करत असल्याने वातावरणातील ओझोन थरात घट होते व तो दीर्घकाळ टिकून राहते. यासच ओझोन छिद्र म्हणतात. उदाहरणार्थ अंटार्क्टिकावरील ओझोन छिद्र. पर्यावरण विषयक महत्त्वाचे कायदे. जल प्रदूषण व नियंत्रण अधिनियम 1974, हवा प्रदूषण प्रतिबंध व नियंत्रण अधिनियम 1971, पर्यावरण संरक्षण कायदा 19.